श्री स्वामी समर्थ. वास्तुपुरुष विषयी खूप छान माहिती. भगवान शिव व दानव अंधकासूर यांच्यामध्ये भीषण युद्ध झाले व महादेवांनी त्याला मारून टाकले. यावेळेस महादेवाच्या जमिनीवर पडलेल्या घामाच्या थेंबातून वास्तुपुरुषाची निर्मिती झाली. उत्पन्न उत्पन्न झाल्या झाल्या तो भुकेने व्याकुळ झाला आणि ओरडू लागला. कितीही भक्षण केले तरी त्याची क्षुधा शांती होत नव्हती. तेव्हा समस्त देवतांनी त्याला भूमीवर पालथे टाकले व ब्रह्मदेवाने त्याला वरदान दिले की या पृथ्वीवर जेव्हा घराची निर्मिती होईल तेव्हा तो माणूस त्या वास्तूची पूजा करेल व तुला वास्तूचा रक्षणकर्ता म्हणून मान देईल व नैवेद्य दाखवेल, त्यातून तुझी भूक शांत कर. म्हणूनच जी व्यक्ती रोज वास्तुपुरुषाला नैवेद्य दाखवते त्या घरात सुखसमृद्धी, शांती व उत्तम आरोग्याची प्राप्ती होते, अशी वास्तुशास्त्रामध्ये मान्यता आहे. संपूर्ण पृथ्वीवर उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशेला डोके करून व दक्षिण पश्चिम म्हणजे नैऋत्य दिशेला पाय करून वास्तुपुरुष पालथा झोपलेला असतो. घराच्या आग्नेय कोपऱ्यात याच पद्धतीने वास्तुपुरुष पालथा गाडला पाहिजे. या व्यतिरिक्त चोवीस तासामध्ये एकदा रोज तथास्तु म्हणून वरदान देण्याची शक्ती या वास्तुपुरुषाला प्राप्त असते. म्हणूनच घरामध्ये कधीही वाईट शब्द, शापवाणी, तळतळाट व नकारात्मक बोलू नये. कोण जाणे वास्तुपुरुष कधी तथास्तु म्हणेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. वास्तुपुरुष विषयी खूप छान माहिती. भगवान शिव व दानव अंधकासूर यांच्यामध्ये भीषण युद्ध झाले व महादेवांनी त्याला मारून टाकले. यावेळेस महादेवाच्या जमिनीवर पडलेल्या घामाच्या थेंबातून वास्तुपुरुषाची निर्मिती झाली. उत्पन्न उत्पन्न झाल्या झाल्या तो भुकेने व्याकुळ झाला आणि ओरडू लागला. कितीही भक्षण केले तरी त्याची क्षुधा शांती होत नव्हती. तेव्हा समस्त देवतांनी त्याला भूमीवर पालथे टाकले व ब्रह्मदेवाने त्याला वरदान दिले की या पृथ्वीवर जेव्हा घराची निर्मिती होईल तेव्हा तो माणूस त्या वास्तूची पूजा करेल व तुला वास्तूचा रक्षणकर्ता म्हणून मान देईल व नैवेद्य दाखवेल, त्यातून तुझी भूक शांत कर. म्हणूनच जी व्यक्ती रोज वास्तुपुरुषाला नैवेद्य दाखवते त्या घरात सुखसमृद्धी, शांती व उत्तम आरोग्याची प्राप्ती होते, अशी वास्तुशास्त्रामध्ये मान्यता आहे. संपूर्ण पृथ्वीवर उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशेला डोके करून व दक्षिण पश्चिम म्हणजे नैऋत्य दिशेला पाय करून वास्तुपुरुष पालथा झोपलेला असतो. घराच्या आग्नेय कोपऱ्यात याच पद्धतीने वास्तुपुरुष पालथा गाडला पाहिजे. या व्यतिरिक्त चोवीस तासामध्ये एकदा रोज तथास्तु म्हणून वरदान देण्याची शक्ती या वास्तुपुरुषाला प्राप्त असते. म्हणूनच घरामध्ये कधीही वाईट शब्द, शापवाणी, तळतळाट व नकारात्मक बोलू नये. कोण जाणे वास्तुपुरुष कधी तथास्तु म्हणेल. श्री स्वामी समर्थ.